जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील सावदा येथे चांदणी चौक परिसरात असलेल्या सरकार हजरत सादिक शाह वली रहमतुल्ला अल्लै यांचे उर्स संदल रिपीट घ्या यांचे उर्स संदल शरीफ अनेक वर्षापासून कार्यक्रम आयोजित केले जायचेत. मात्र चार वर्षापूर्वी बुधवारा मुस्लिम पंच ट्रस्टचा कारभार तरुण मंडळी यांनी हाती घेतल्यानंतर धार्मिक रीतिरिवाजानुसार सदरील दरगाहाची सनद बुऱ्हाणपूर येथील पीरे तरीकत हजरत सय्यद अबुबकर मिया कादरी यांच्या माध्यमातून सदर संदल शरीफची निश्चित तारीख समोर आली असता सन दोन हजार चोवीस मध्ये इस्लामी वर्षाच्या बारा मोहरम शरीफ रोजी सदर दरगाहच्या नावाने मोफत लंगर प्रसाद संदलचा कार्यक्रम घेण्यात आला व याच पद्धतीने सन दोन हजार पंचवीसच्या इस्लामी वर्षाच्या मोहरम महिन्याची उर्दू तारीख बारा मोहरम शरीफला डीजे ढोलमुक्त मिरवणूक शहरातून काढण्यात येणार असून अकरा मोहरम शरीफला सदर दरगाहच्या नावाने मोफत जेवण लंगर यांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसादाचा लाभ जवळपास चार हजार भक्तांनी घेतला आहे. सावदा शहरातील प्रसिद्ध हजरत सादिक शाह वली रहमतुल्ला अल्लै दर्गाह येथे नुकतेच भव्य सजावट आणि आकर्षक प्रकाश योजना करण्यात आली. दरगाह परिसरात रंगीबेरंगी फुलांचे डेकोरेशन, सुंदर लाइटिंग आणि उत्तम सजावटीने परिसर नटला होता. या नयनरम्य वातावरणात शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.